नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे Krupasindhu Swami Samarth या भक्तिमय चॅनलवर. आज आपण एक असं रहस्य जाणून घेणार आहोत जे आपल्या जीवनातील दरिद्र्य, अडचणी आणि पैशांची कमतरता दूर करू शकतं. श्रावण महिन्यात हा सोपा उपाय केल्याने घरात लक्ष्मीचं आगमन होतं, सात पिढ्यांचे पाप नाहीसे होतात आणि संपूर्ण कुटुंब सुख समृद्धीत नांदतं. आज आपण जाणून घेऊया श्रावण संपण्याआधी कोणत्या झाडाला स्पर्श करावा आणि त्याचे काय फायदे होतात. हा उपाय का करावा? श्रावण महिना हा देवदेवतांना अत्यंत प्रिय आहे. या महिन्यात केवळ पूजा, अर्चा, जप, दान, धर्म एवढंच नाही, तर निसर्गाची सेवा करणेही अतिशय पुण्यकारक मानलं जातं. भारतीय संस्कृतीत झाडांना देवतांचं स्वरूप मानलं गेलं आहे. वडाचं झाड ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचं निवासस्थान. पिपळाचं झाड भगवान विष्णूचं स्वरूप. बेलाचं झाड भगवान शिवाला प्रिय. शास्त्र सांगतं, झाडांना स्पर्श करणं म्हणजे थेट देवाला स्पर्श करणं. म्हणूनच श्रावण महिन्यात या झाडांना स्पर्श केल्यास घरात लक्ष्मीचा वास होतो आणि गरिबी कायमची नाहीशी होते. कधी करावा हा उपाय? श्रावण महिन्यातील सोमवार, शुक्रवार किंवा अमावस्या हे दिवस सर्वात उत्तम मानले गेले आहेत. सकाळी स्नान करून, स्वच्छ वस्त्र परिधान करून, देवाची आठवण करून हा उपाय करावा. शक्य असल्यास निराहार अवस्थेत किंवा उपवासात हा उपाय करणे अधिक प्रभावी ठरते. कसा करावा हा उपाय? 1. सकाळी एखाद्या पवित्र झाडाजवळ, विशेषतः वड, पिपळ किंवा बेल जा. 2. उजव्या हाताने झाडाला स्पर्श करून डोळे मिटा आणि मनापासून प्रार्थना करा. 3. मनात म्हणा, हे देव, माझ्या घरातील अडचणी दूर कर, लक्ष्मीचा वास कर, माझ्या पापांचा नाश कर आणि पुण्याची वाढ कर. 4. झाडाभोवती 7 प्रदक्षिणा घाला आणि प्रत्येक प्रदक्षिणा करताना नमो भगवते वासुदेवाय किंवा नमः शिवाय असा जप करा. 5. झाडाच्या मुळाशी थोडं पाणी अर्पण करा. 6. शेवटी झाडाला नमस्कार करून घरी परत या. या उपायाचे फायदे: घरात स्थिर लक्ष्मीचा वास होतो, नोकरी, व्यवसायातील अडथळे दूर होतात, पैशाची कमतरता नाहीशी होते आणि नवनवीन उत्पन्नाचे मार्ग खुलतात. कुटुंबातील तणाव, वादविवाद कमी होतात, आरोग्य चांगलं राहतं आणि मन शांत होतं. शास्त्रात म्हटलं आहे की 7 पिढ्यांच्या पापांचा नाश होतो. पौराणिक संदर्भ. महाभारतातील कथा सांगते, अर्जुनाने वडाच्या झाडाखाली बसून तप केला होता. त्याच्या तपश्चर्येने भगवान शिव प्रसन्न झाले. त्याचप्रमाणे विष्णूने पिपळाच्या झाडात वास केला आणि भक्तांना दर्शन दिलं. या कथा सांगतात की झाडं ही केवळ झाडं नसून देवतांचं निवासस्थान आहेत. वैज्ञानिक दृष्टिकोन. झाडं आपल्या आयुष्याला ऑक्सिजन देतात, वातावरण शुद्ध करतात. झाडाजवळ बसल्याने मनशांती मिळते, तणाव कमी होतो आणि सकारात्मक ऊर्जा वाढते. जेव्हा आपण झाडाला स्पर्श करतो, तेव्हा त्यातून मिळणारी प्रकृतीची ऊर्जा आपल्या शरीरात प्रवेश करते. हा उपाय फक्त आध्यात्मिक नाही, तर वैज्ञानिकदृष्ट्या सिद्ध आहे. मित्रांनो, आज आपण श्रावण महिन्यात करावयाचा एक अत्यंत सोपा आणि पण अतिशय प्रभावी उपाय जाणून घेतला.
हा उपाय केवळ पैसा किंवा लक्ष्मी मिळवण्यासाठी नाही, तर आपल्या आयुष्यातील नकारात्मकता दूर करण्यासाठी, मनातली भीती, असुरक्षितता आणि दरिद्र्य संपवण्यासाठी आहे. लक्षात ठेवा, देवावर विश्वास ठेवल्यास कोणताही उपाय फळतो. श्रद्धा असेल, मनापासून प्रार्थना असेल, तर देव कधीच निराश करत नाही. निसर्ग ही देवाचीच देणगी आहे. झाडं ही केवळ सावली, फळं किंवा ऑक्सिजन देत नाहीत, तर ती आपल्या जीवनात समृद्धी, शांती आणि सकारात्मक ऊर्जा आणतात. म्हणूनच झाडाला स्पर्श करताना केवळ पैसा मिळो अशी इच्छा न करता, माझ्या घरात आनंद राहो, आरोग्य राहो, शांती राहो अशी प्रार्थना करा. जर आपण निसर्गावर प्रेम केलं, झाडांची सेवा केली, तर आपलं जीवन नक्कीच बदलतं. श्रावण महिन्यात हा उपाय करून बघा आणि तुमच्या आयुष्यात होणारा बदल स्वतः अनुभवून बघा. मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या Krupasindhu Swami Samarth या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या छोट्याशा सपोर्टमुळे आम्हाला अशाच भक्तिमय आणि उपयुक्त व्हिडिओज घेऊन यायला प्रेरणा मिळते. तुमचा अनुभव कमेंटमध्ये नक्की लिहा. हा उपाय मी केला आणि माझ्या आयुष्यात बदल जाणवला. तुमचा छोटासा अनुभव इतरांना प्रेरणा देऊ शकतो. श्री स्वामी समर्थ. देव तुमच्या सर्वांच्या आयुष्यात सुख, शांती आणि समृद्धी आणो हीच प्रार्थना. पुन्हा भेटूया एका नवीन भक्तिमय व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय जय रघुवीर समर्थ.